नमस्कार मंडळी, Yogita's Vlogs मध्ये मी योगिता आपल्या सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करत आहे. आजच्या भागामध्ये आपण लग्न सराई स्पेशल म्हणजे कन्यादानाची भांडी बघणार आहोत, तांब्या पितळेची. तर छान छान नवीन असं कलेक्शन आलंय राज मेटल ठाणे येथे, ते आपण आजच्या भागामध्ये बघणार आहोत. तर संपूर्ण व्हिडिओ स्किप न करता नक्की बघा. चला आपण व्हिडिओला सुरुवात करू. ठाणा स्टेशन पासून तुम्ही ना चालत 10 मिनिटांवर इथे पोहोचू शकता किंवा ऑटोने सुद्धा येऊ शकता. ठाण्यातील हे NKT college आहे. NKT कॉलेजच्या अगदी विरुद्ध दिशेला हे राजमेटल आहे. चला या. नमस्कार दादा.
नमस्कार ताई.
आणि कसे काय, मजेत? <laughs> आणि कन्यादानाची काय नवीन भांडी?
कन्यादानमध्ये आलेला नवीन लोक बोलते भरपूर कन्यादानचे पूर्ण सेट दाखवा, त्यामुळे आपण कन्यादानचे सेट बनवलेले आहे. दोघे सगळं स्टार्टिंग पूर्ण सेट केलेलं रेडी आहे.
पूर्ण सेटच केलेला आहे.
ते पहिले कोणी बोलते स्टीलची परात, आपण पितळेची परात आणली आता.
अच्छा, अरे वा.
एक परात पण मोठी फुल साईज आहे, परात आहे पितळेची.
ठोक्याची आहे ना ही? ठोके.
हा, पितळेची परात आहे. हे दोन समई आहे.
अच्छा.
हे संगाती.
अच्छा.
नंतर हे बघा गणपतीची मूर्ती आहे.
हो.
हे बालकृष्ण आहे.
हा.
हे अन्नपूर्णाची मूर्ती आहे. आणि आपण लक्ष्मी पण दिलेली आहे. कोणाला पाहिजे लक्ष्मी कॅन्सल करा, कॅन्सल पण करू शकतो.
अच्छा.
हे घंटी पण आहे. हे कास्याची वाटी आहे.
बर.
हे का निरंजन आहे. एक करंडा आहे. नंतर तांब्या, एक तामण, नंतर चकलीचा साचा.
अरे वा.
हे कोणी बदल लक्ष्मी धान्य भरायचे मापटा बोलते त्याला मराठीमध्ये.
मापट मापट.
आणि हे पूजाचा ताट, आणि हे हंडा कलसी. हे पूर्ण कन्यादानचे सेट आहे आपल्याकडे.
अच्छा. अच्छा.
हे मीडियम रेंज मध्ये असा एकदम हलका पण नाही आहे. हे हंडा कलसी पण आहे ना, पूर्ण वन पीस आहे बघा. कोणी बोलते असं ना, आपल्याकडे क्वालिटी आहे बघा. तुम्हाला
पूर्ण पीस मध्ये.
वन पीस आहे पूर्ण हे बघा. आतून पण बघू शकतो आरामात, पूर्ण वन पीस आहे.
मग याच्या सोबतच हे सगळं येणार.
हे पाहिजे सगळं सोबतच आहे. तर कोणाला कमी जास्ती करू आहे तर करू शकतो, कोणी वाढून पण घेऊ शकतो, कमी पण करू शकतो.
अच्छा, तुम्हाला याच्यातलं काय हवं असेल किंवा यातली काही गोष्ट नको असेल तर ते तुम्ही मायनस करून दुसरी घेऊ शकता.
दुसरी ऍड करू शकतो तुम्ही.
बरं दादा, काय किंमत आहे याची सांगा.
ते सगळं मिळून टोटल ते पूर्ण ऍड करणार काय असं जास्ती होते. मी आपलं एकदम निमी रेट ठेवलेलं आहे, ते सेल करायचं, त्यामुळे सगळे मिळून ते 8000ला फक्त. पूर्ण टोटल सगळे पितळेचे आहे.
8,000. पितळीचं आहे.
टोटल पितळेचे पूर्ण आहे.
पितळ आहे आणि ह्याच्यातलं तुम्हाला तांब्याचं मिळणार आहे.
हे तांब्याचे आहे.
हे पूजेचे ती तांब्याची आहेत.
तांबे आणि पळी पण आहे एक तांब्याची.
अच्छा, तुम्ही 8,000 ला बोलताय ना?
ते पळी 8000ला पूर्ण सेट.
मूळ किंमत ह्याची जास्त आहे MRP, पण 50% ऑफ ने तुम्हाला हा पूर्ण कन्यादानाचा 8,000चा.
8000ला पडेल आहे. ते पण सगळं पूर्ण पितळानं हुकमी आहे. प्रात पण फुल साईजची मोठी आहे, हेवी आहे, जाड आहे.
हो, बघा ना, मी हातात घेऊन दाखवते. बापरे, मस्त अशा वस्तू आहेत.
आणि अंडा कलशी पण आणि परत हे शेवगा पण आहे सगळ्यात, सगळे साचा पण आहे.
आणि हा साचा पण दिलेला आहे त्यांनी, तो पण पितळेचा दिलेला आहे.
ते नवरीला लागतच कन्यादानमध्ये पहिला पाठवलं.
हो, कन्यादानमध्ये हे सगळं.
छान अशा वस्तू आहेत बघा आणि मूर्त्या सुद्धा आहेत देवी देवतांच्या.
सगळं आहे.
निरांजन आहे इथे आणि पंचपाळ सुद्धा आहे आणि मापटा आहे. हे सगळं आणि दोन समयांची जोडी आहे, म्हणजे जोडी दिलेली आहे. हंडा कळशी आहे छानपैकी.
तांबे आहे.
हा, तांब्या सुद्धा आहे, पंचपात्र आहे.
पंचपात्र आहे, हे फळी आहे, तामण आहे, हा पूजाचं ताट पण आहे.
आरतीचं ताट आहे. म्हणजे छान तुम्हाला म्हणजे सर्व गोष्टी तुमच्या मुलीला कन्यादान म्हणून तुम्ही ह्या भेटवस्तू म्हणून देऊ शकताय आणि 8,000 मध्ये अर्ध्या किमतीमध्ये तुम्हाला हे मिळतंय.
स्पेशल परात आणलेली आहे.
अच्छा, खोलगट आहे ना ही?
हे बघा क्वालिटी हेवी जाड आहे बघा.
अच्छा.
हे कुठे परात बघायला नाही भेटणार. हे स्पेशल परात आलेली आहे. त्याच्यामध्ये साईज मोठी बाई मोठी पण आहे. हे मीडियम साईज परात आहे, खोलगट पण आहे आणि हेवी पण आहे आणि जड पण आहे.
हो. काय मस्त परत आहे, मी पहिल्यांदाच ही बघते. नवीन आली आहे का?
हे नवीन लेटेस्ट आलेली.
आणि ठोक्याची आहे बघा मस्तपैकी, छान आहे.
नंतर आता अखंड मध्ये ठोक्याचे अंड्या कलसी आलेली आहे बघा.
अरे वा,
अखंड मध्ये ठोक्याचे अंड्या कलसी वन पीस मध्ये.
वाव, काय सुरेख आहे.
हे बघा, इथला आतला पॉलिश बघा, ती क्वालिटी प्युअर तांबा 100% आपण स्पेशल बनवून आणलेली आहे.
हा, बरं.
हे बघा, हे पूर्ण ठोक्याची अंडा कलसी अखंड वन पीस.
आणि अखंड आहे, म्हणजे कुठे सांध्यातून वगैरे गळण्याचे चान्सेस नाही बघा.
त्याच्यामध्ये तांब्या पण फुल साईजचा आहे मोठा.
अच्छा.
हे सगळी असा रिंग खाली उघडते पूर्ण. हे बघा, कोणी बघा ते खाली नाही उघडणार, ते अगोदरच्या हे खाली पण उघडणार.
अच्छा. अच्छा. अच्छा, म्हणजे दुसरं खालून पण उघडता येणार आहे.
उघडणार हेवी आहे,
अरे वा, हे बघा, त्याच्यात किती येणार ते साच्याचं?
हेवी साईज आहे. साच्याची जाळी आहे बघा, मोजून घ्या. 3 3 6 जाळी आहे, 6 जाळी आहे.
अच्छा,
हे संगाती 6 जाळी आहे.
छान आहे, एकदम मजबूत आहे.
ते एक ओरिजिनल कास्याची वाटी जाड आहे, ओरिजिनल कास्याची वाटी आहे.
अरे वा, हो. हे बघा, काशाची वाटी आहे, फुलपात्र आहे, हे पण मोठं आहे बघा.
हे फुलपात्र पण जाड आहे मोठा. एक आहे करंडा, हे पण मोठा फुल साईज आहे.
छान आहे.
हे गंदी पण हेवी आहे, स्पेशल आहे.
बरं.
नंतर हा निरंजन पण हेवी आहे बघा.
निरांजन. अरे वा, हा पण छान आहे, वेगळंच क्वालिटीचं आहे बघा.
हे मापटा पण याच्यामध्ये पण आहे.
प्रत्येक वस्तू हातात घेतल्यानंतर कळते की कसं आहे. मापटं पण छान आहे.
हे बघा. नंतर हे बालकृष्ण पण अँटिक पूर्ण आहे बघा. सगळं देव आरामात तुम्ही बघा, सगळं देव आहे याच्यामध्ये,
एकदम छान त्यांचं मुख कसं दिसतंय, उठून दिसतंय.
सगळं पूर्ण पंच धातूचा देव आहे. हे तामण आहे, हे समय पण मोठी आहे, फुल साईजची हेवी आहे. आणि हे पूजाचं ताट पण आहे,
बरं, पूजेची थाळी पण आहे.
थाळी पण आहे, हे बघा, थाळी पण आहे, सगळं पूर्ण
वा, मस्त. त्याच्यामध्ये पण दिलेल्या आहे सर्व गोष्टी, अगरबत्ती स्टँड वगैरे आहे.
दिलेलं
मस्त. छोटा घंटा आहे छोटी, आणि ह्याच्यासोबत पण एक वेगळी पण घंटा आहे, नंदीचं हे दिलेलं आहे वरती.
एक
तर छान, म्हणजे अशा सगळ्या टोटल किती वस्तू झाल्या ह्या?
असं तो MRP जास्ती होते आहे. मी त्याच्यात आपला इथे नेहमी करून कमी करून 11,000 ठेवलेली प्राइस फक्त.
11,000.
11,000ला. त्याच्यामध्ये सगळे हे हेवी वस्तू आहे, पाताळ नाही एक पण.
सगळं म्हणजे वजनदार वस्तू आहे.
वजनदार वस्तू आहे.
समई पण बघा मस्त आहे.
समय पण हेवी आहे, मोठी आहे, फुल ब्रँडची समय आहे. बघा, हे समय तुम्हाला कुठे बघायला नाही भेटेल. मुरलीची ब्रँडेड समय आहे. मुरलीची आहे, लोकल समय नाही आहे.
क्वालिटी खूप उत्तम आहे.
ते कोणाची सर्वात मोठी फुल साईज आहे.
छान आहे. म्हणजे कन्यादानाच्या मांडीमध्ये तुम्हाला जवळजवळ किती वस्तू आले?
टोटल 21 नंग आहे.
अरे वा, शुभ आकडा आणि 21 वस्तू तुम्ही कन्यादान म्हणून देताय. तो सुद्धा सेट बघितला, हा सुद्धा. दादा, किती पुन्हा एकदा सांगा मला या सेटची किंमत.
याचा प्राइस जास्त आहे. टोटल हे 11,000ला पडेल नाही तुम्हाला.
11,000ला हा संपूर्ण सेट त्यांनी रेडी करून ठेवलेला आहे.
रेडी करून हेवी आहे परत हा.
हा, प्रत्येक वस्तू छान आहे.
असं नाही बघा, एक कृष्णा पण आहे ना, हे बघा तुम्ही हाताला कृष्णा पण सगळं एकदम ॲक्युरेट बघून देव टाकलेले आहे, गणपती बाप्पा.
हो, छान आहे. आणि ह्याच्यामधलं कोणाला काही नको असेल तर ते कमी जास्त होणार आहे.
हे बघा, अन्न तर कमी जास्त करू शकता तुमच्या हिशोबाने. होऊ शकता.
हे मापट पण आहे.
हे मापलं पण आहे.
पूर्वीच्या काळी असायचं ते बघा.
तर ते चकली साचा पण हेवी आहे, पातळ वस्तू नाही आहे.
प्रत्येक वस्तू छान आहे आणि उपयोगी होणारी, कायमच मुलीला ते देताना विचार करून मस्त अगदी छान केलेला आहे सेट.
हे अंडा कलसी पण लहान आहे, मोठा साईज, फुल साईजचे आहे. त्याच्यापेक्षा लहान पण साईज आहे.
हा,
नाही कोणी बोलले आम्हाला एकदम मोठा पाहिजे, तो पण भेटणार.
त्याच्या पण मिळणार.
एक मीडियम साईज आहे ना, लहान पण आहे ना मोठे पण लहान पाहिजे तो लहान पण आहे.
अच्छा, तर दुसरा पण मिळणार. बरं
हिचे 500 रुपये कमी लागेल.
बरं बरं, त्याच्यामध्येच ही साईज आहे.
हे डिफरन्स त्याच्यामध्ये साईज आहे. बाकी वस्तू सेम आहे ना, फक्त अंडा कलसी थोडा लहान आहे ना, त्याचे 500 रुपये कमी लागेल.
बरोबर. बरं बरं, कमी होणार. बरं, तर तुम्हाला ह्याच्यामध्ये काही गोष्ट किंवा देवी देवतांची दुसरी मूर्ती हवी असेल किंवा समयात दुसऱ्या डिझाईनचे हवे असतील ते हा चेंज करू शकता.
ते चेंज करू शकतो तुम्ही.
पण त्यांनी छान केलेलं. मला तर सगळी वस्तू एकूण एक आवडली आणि 21 प्रकारच्या ह्या वस्तू तुम्हाला अगदी 11,000मध्ये मिळत आहेत. मस्त. <laughs>
हे कोणी बोलतंय आम्हाला पूजाच्या गिफ्ट द्यायसाठी, पूजासाठी स्पेशल हे आहे. हे पूजेसाठी हे काळा पण नाही पडणार, सगळं लॅकर पॉलिश केलेलं आहे ओरिजिनल पितळेच्या वरती
पूजेसाठी. अरे वा, मस्त त्यांनी ठेवलेलं पण छान आहे बॉक्स मध्ये ना.
बॉक्स मध्ये आहे.
आणि हे सिल्वर कोटिंगचं काय बरं, आतमध्ये धातू कोणता आहे?
हे चांदी सारखा जर्मन सिल्वर ओरिजिनल आहे. हे अजिबात काळा नाही पडणार.
अच्छा, जर्मन सिल्वर.
हे पितळेच्या ते जर्मन सिल्वरच्या ओरिजिनल प्लेटिंग केलेले आहे.
अच्छा अच्छा, Brass वरती जर्मन सिल्वर केलेलं आहे.
चांदी सिल्वरची ओरिजिनल प्लेटिंग आहे.
बरं.
हे अजिबात काळा नाही पडणार. परत हेवी हे बघा, ताट पण तुम्हाला उचलून बघा, 1 किलोचे फक्त ताट वजन आहे.
हो, बापरे. आणि डिझाईन खूप सुंदर आहे.
हेवी सुंदर ब्रँडेड आहे.
याची काय किंमत आहे?
अशी किंमत जास्ती आहे, ती आपण डिस्काउंट करून हे 4500 ला ठेवलेले आहे. 500 नाही, कोटिंग अजिबात निघणार नाही, गॅरंटीड फुल आहे.
4,500 ला. हे पण तुम्ही रुखवात मध्ये किंवा लग्न कार्यात.
हे बघा, असा कोणाला गिफ्ट द्यायचा आहे भरपूर पूर्ण बॉक्स सगळं
हो, साठी खास विशेष असं आपल्या लग्न समारंभामध्ये आपण जातो किंवा गृहप्रवेशाच्या वेळेस तुम्ही ही गिफ्ट करू शकताय.
लग्न समारंभ भरपूर जाते.
दुसऱ्यात बघूया.
दुसरा एक आहे डिझायनर प्रिंटेड मध्ये, हे पण हेवी आहे.
बरं बरं,
हे पण काळा नाही पडणार, स्पेशल हेवी आहे.
अच्छा, बर.
हे फक्त पडेल 2,500 ला.
हे 2,500 ला आहे.
हे 2,500 ला पडेल.
छान आहे हा. वाव,
एक आहे गोल्ड प्लेटिंग.
बरं.
हे पडेल फक्त 2800 रुपयाला.
2800.
हा, 2800 रुपयाला पडेल.
अरे, याची घंटा वेगळीच आहे ह्याच्यामध्ये.
हा, एक घंटा वेगळीच आहे. हे पण पितळेचे आहे, पूर्ण गोल्ड प्लेटिंग आहे.
बरं, म्हणजे सगळ्या बजेटमध्ये त्यांनी मस्त गिफ्ट पॅकिंग सकट आणलेलं आहे.
बजेटमध्ये. कोणाला लग्नाला गिफ्ट द्यायचं, आम्हाला बजेट नसेल तर गिफ्ट आर्टिकल ते नवीन आयटम तुम्ही गिफ्ट देऊ शकता तुम्ही.
लग्न सार आहे. हो, थोडस वेगळं. हो, याच्यामध्ये हे बघा कलर हे पण आहे, तांब्या छोटासा गडू आहे, मस्त अगरबत्तीचं स्टँड आहे त्याच्यामध्ये, दिवा सुद्धा आहे मस्त. समजा आम्हाला हे नुसतं घ्यायचंय मापट तर किती रुपयांना हे?
हे नुसतं मापता तुम्हाला पडेल 625 रुपयाला.
600. आणि याच्यावर मोठं पण मिळतं?
नाही, एकच साईज, 1 किलोचं माप आहे.
1 किलोच आहे बघा हे. आणि हे नुसती परात आम्हाला हवी असेल ही वाली तर काय किंमत आहे याची?
असं बघा, 3100 ने 35 रुपये आहे. ते फक्त 1500 रुपयाला पडेल. हेवी आहे, हेवी
1500ला पडणार, म्हणजे जवळजवळ तुम्ही 50% ऑफ.
50 रुपये.
3100च्या वर आहे, म्हणजे 50 टक्केच्या वर तुम्हाला मिळते, म्हणजे 1500ला ही परात येते. मस्त आहे, एरवी पण छान आहे वापरायला आपल्याला.
हेवी आणि जड आहे.
तर प्रत्येक वस्तू तुम्ही सिंगल पण घेऊ शकता इथे.
हा, घेऊ शकतो. सिंगल पण मिळेल तुम्हाला सगळ्या वस्तू इकडे.
हो ना. हा कसा आहे?
हे असं तो जास्त बी आपण एक जेव्हा ठेवून हे तुम्हाला 625 रुपयाला पडेल.
हा,
हेवी जड आहे.
650. आणि छान आहे, नवीन पद्धतीचं आहे, छान एकदम.
पंच
चकला वगैरे सर्व पदार्थ दिवाळीचे किंवा एरवी कुरडया वगैरे करताना छान उपयोगी पडणार आहे. त्यांना तसे ते ओपन होणार आहे बघा.
पूर्ण उघडते अँटिक पूर्ण.
वाव, खूप सुरेख आहे. 6 खण आहेत त्याला. हा कितीला?
त्याच्यामध्ये 4-5 साईज आहे. हा सर्वात लहान आहे.
अच्छा अच्छा, छान आहे.
आणि मोठी मोठी साईज भरपूर आहे. हा फक्त 600 रुपयालाच पडेल.
हा 600. आणि हा केवढा?
आताही पडेल 1100 रुपयाला.
अरे वा, छान आहे बघा ना, मस्त आहे.
मोठा हा पण. अजून मोठा पाहिजे तो अजून मोठा पण आहे.
एक एक आपण मागे सुद्धा बघितलेला, सुंदर वाटतोय. वाव,
हे सेम दोघी सारखेच आहे.
हे पण तुम्ही कन्यादान म्हणून देऊ शकता किंवा रुखवातीमध्ये वेगळं असं अँटिक किंवा आपल्याला पण वेगळं असं ठेवायचं असेल.
कर्नाटकमध्ये पण घेऊ शकता, कोणाला गिफ्ट द्यायला पण चालते. कोणाला मोठा पाहिजे तर मोठा पण आहे. हा 2500ला पडेल.
वाव, छान आहे.
अजून मोठा पण आहे.
हे पंचधातूचं आहे का पितळेचं आहे?
पंचधातूचा आहे.
पंचधातूचं आहे. खूप सुरेख आहे.
ते काळावर नाही पडणार असेच राहणार.
वाव, खूप सुरेख आहे. तर दादा, आम्हाला आता कोणाला घर बसल्या हवं असेल तर कुरिअर आहे?
हा, कुरिअर आहे, कुरिअरची सुविधा आहे. टायमिंग 9 ते 9.
9 ते 9 पर्यंत.
9 रात्री 9.
म्हणजे तुम्हाला तुमचा नंबर सांगा.
8355831597.
तर खूप छान असं सेट आणलेले आहे. आता लग्न सराई येते आहे, मे महिना आलाय आणि एरवी पण आपल्याला काही वस्तू हव्या असल्या तर तुम्ही इथे येऊ शकता होलसेलच्या दरामध्ये.
हा, दुसरी पण आयटम आपल्याकडे भरपूर आहे. मूर्तीमध्ये XYZ लगभग 99% मिळेल. बाकी पूजा आर्टिकल आयटम और दुसरी एक होम अप्लायन्स क्रॉकरी पण दुकान आहे बाजूलाच आहे.
सर्व आहे.
तिथे पण ते पाहिजे असेल ते पण इन्क्वायरी तुम्ही करू शकता.
बरं, करू. स्क्रीनवरती तुम्हाला दुकानाचा नंबर दिलेला आहे, तुम्ही व्हॉट्सअप करू शकता यांना आणि मेसेज बघून मग तुम्ही हवं ती वस्तू घर बसल्या मागू शकताय.
मागू शकता.
मग त्याचे वेगळे दर असणार ना?
नाही, दर तेच आहे, आपण दर पण नाही वाढवलेली आहे.
नाही, म्हणजे शिपिंगचे चार्जेस वेगळे.
शिपिंग चार्ज लागेल थोडंफार, ते पण जे आहे लागेल, रिअल्टी लागेल तेच येणार. एक्स्ट्रा पण नाही आपले पॅकिंग चार्ज आहे त्याच्यामध्ये.
तेच येणार. बाकी बाकी दर ह्या वस्तूंचे सेम आहेत, फक्त
ने वस्तूमध्ये बिंदास राहा, जे वस्तू दाखवली तेच वस्तू तुम्हाला येणार.
तेच तुम्हाला मिळणार आहे. आणि असं बऱ्याच जणांनी इथली सेवा घेतलेली आहे आपले व्हिडिओ बघून आणि खूप चांगली क्वालिटी आहे, ते लोक समाधानी आहे. मला तुम्ही भेटता, कमेंट्स करून सांगता की आम्ही राज मेटलमध्ये गेलो, छान वस्तू मिळाला. तर हेच असतं की ओरिजिनल ते दाखवण्याचा आपल्या व्हिडिओमधून प्रयत्न असतो, की नाही? तर धन्यवाद दादा.
धन्यवाद.
खूप छान माहिती आणि छान सेट आणलेले आहेत, तर नक्की याचा लाभ घ्या. 50% ऑफ मध्येच म्हणू शकता तुम्ही. तर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय, काळजी घ्या.